नमो उवज्झायाणं नमो लोके सर्वसाहुणं। अनंतानंत सिद्ध परमेष्टि भगवान की, आदिम तीर्थंकर आदिदाता श्रीमद आदिनाथ भगवान की, अंतिम तीर्थंकर शासन श्री महावीर स्वामी भगवान की चारित्र चक्रवर्ती प्रथमाचार्य भगवान श्री शांति सागर जी मुनि महाराज की भयदीप में विराजमान 3 कम 9 करोड़ महामुनिराज की चर्या श्रवणी आचार्य भगवान श्री विशुद्ध सागर जी गुरुदेव की
जय। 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 भट्टारक पट्टाय महास्वामी की जय हो।
धर्मस्नेह अनेक भवभवांतरमध्ये काही पुण्य कार्य केल्याने जिनेंद्र भगवंतांची शरण आपल्याला प्राप्त होत असते. हा काल दुर्धर आहे, पण भगवान महावीर स्वामींचं शासन चालू आहे की एक तीर्थंकर मोक्षाला गेल्यानंतर दुसरे तीर्थंकर पुन्हा होईपर्यंतचा जो काल असतो तो पहिल्या तीर्थंकरांचा काल समजला जातो. म्हणजे उदाहरणार्थ ज्यावेळी आदिनाथ भगवंतांचा केवल ज्ञान झाला आणि त्यांच्यानंतर आदिनाथ भगवंतांना मोक्ष झाला, पुढचे तीर्थंकर अजितनाथ स्वामी जन्माला येऊपर्यंत जर कोणता काल असतो तो काल आदिनाथ स्वामींचा काल म्हणून ओळखला जातो. म्हणून ज्यावेळी अंतिम तीर्थंकर शासनाय श्री महावीर स्वामींचा निर्वाण झाला, परंतु अजून पुढचे तीर्थंकर आले नाहीत, म्हणून जो काल पुढचे तीर्थंकर येऊपर्यंत चालणार आहे त्या कालाला भगवान महावीर स्वामींचा काल म्हणून ओळखला जातो. धर्मश्री आत्मन की आज आपण अमृत महोत्सवी कार्यक्रमासाठी डी.ए. पाटील सरांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमासाठी म्हणजे 75 वर्ष त्यांना जन्म घेऊन 75 वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून आपण या ठिकाणी सगळे सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही आलेला आहात. डी.ए. पाटील सर, खरोखर तुम्हाला जे आयु लाभलेलं आहे, आत्तापर्यंत जो आयु आहे तो उत्कृष्ट आयु समजावा लागेल, कारण भगवान महावीर स्वामींना देखील तुमच्या एवढं आयु मिळालं नव्हतं. माहिती आहे, याची कल्पना आहे तुम्हाला? भगवान महावीर स्वामींचं निर्वाण कधी झालं? 72व्या वर्षी. पण तुम्हाला जे आयु मिळालेलं आहे 75 आत्तापर्यंत झाले, अजून माझ्या मते 25 वर्ष सहज निघू शकतात, कारण या व्यक्तींना पुण्य भरपूर एकत्रित केलेलं आहे. पहा, आम्ही सुरुवातीलाच म्हणलो की भवभवांतराचं पुण्य असल्यामुळे आपण जैन समाजामध्ये जन्माला येत असतो, जिनेंद्र भगवंतांची शरण आपल्याला मिळत असतं आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन पुण्य केल्याने साधू संतांच्या चरणामध्ये जागा मिळत असते आणि साधू संतांच्या मुखावरती आपलं नाव असणं हे फार मोठं पुण्य आहे. आज भारतवर्षामध्ये जितके साधू संत आहेत, माझ्या मते एक 90% साधू, 90-95% साधू डी.ए. पाटील सरांना ओळखत असतील. कारण जिनशासनाच्या धर्म प्रभावनामध्ये अग्रेसर राहून जिन धर्माची प्रभावना केलेली आहे. दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून असू दे, वीर सेवा दलाच्या माध्यमातून असू दे, किंवा गोमटेश्वर बाहुबली स्वामींच्या महामस्तकाभिषेकाच्या माध्यमातून असेल, आदिनाथ स्वामी जे मांगी तुंगीवरती पूज्य ज्ञानमती माताजींनी मूर्ती स्थापना केली त्या पंचकल्याणाच्या माध्यमातून असेल, अयोध्यामधील कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, हस्तिनापूरमधील कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, अनेक कार्यक्रमांच्या जिनधर्माच्या प्रभावनेच्या माध्यमातून आपण जिनधर्माची सेवा दिलेली आहात. त्याचबरोबर पूर्वीचे स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी कोल्हापूरचे, त्यांच्या चरणामध्ये राहून अनेक प्रकारे तुम्ही सेवा केलेली आहात. मासिकाचे संपादक देखील तुम्हीच आहात, है ना हेरवाडे सर? रत्नत्रय मासिकामध्येही तुमचं बहुमोल कार्य आहे आणि पूज्य स्वामीजींचा विश्वासही तुम्ही कमावलेला होता. पूज्य जिनसेन स्वामीजी जे पूर्वीचे होते, चंद्रभूषण महाराजजी, त्यांचेही अनेक आशीर्वाद आपल्याला लाभलेले आहेत. अनेक साधू संतांचे आशीर्वाद आपल्याला लाभलेले आहेत. आज आचार्य भगवान विशुद्ध सागरजी महाराजांनी आपल्याला अनेक आशीर्वाद सांगितलेले आहे की आचार्यशी बोलले, आचार्यशींनी आमची चर्चा चालू होती. आता स्वरूप संबोधन ग्रंथाचं स्वाध्याय, निजी स्वाध्याय चालू आहे आचार्यशींच्या सोबत बसून. त्यावेळी आचार्यशी म्हणत होते, मुक्ता मुक्तैक रूपोय, भगवान मुक्तही आहेत आणि अमुक्तही आहेत. भगवान मुक्तही आहेत आणि अमुक्तही आहेत. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुक्त आहे म्हटलं तर ठीक आहे, भगवान मोक्षाला गेले मग मुक्त आहे, अमुक्त कसे आहेत असा सगळ्यांसमोर प्रश्न पडला असेल. तर आचार्यश्रींनी एवढं अकलंक स्वामींनी, ज्यांनी जिनधर्माची महत्ती प्रभावना केली, अशा अकलंक स्वामी त्या ग्रंथामध्ये पहिल्या मंगलाचरणमध्ये म्हणतात, मुक्ता मुक्तेक रूपोय, भगवान मुक्तही आहेत, अमुक्त कसे आहेत? मुक्त तर 8 कर्मांपासून मुक्त आहेत, बरोबर? तर अमुक्त कसे आहेत? तर 8 कर्म निघून गेल्यानंतर 8 गुण जे प्राप्त झालेले आहेत ते त्यांच्याजवळ असल्या कारणाने ते अमुक्त आहेत. अशा प्रकारे अकलंक स्वामींनी त्याची रचना केलेली आहे. आणि त्याच्याच पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात, सम्यक दर्शनाची महत्वता सांगत असताना म्हणतात, जीव अनादिकालापासून संसार भ्रमण करत आहे, तुम्ही देखील अनादिकालापासून संसार भ्रमण करत आहात, जिन शासनामध्ये जन्माला आहात. आता मी म्हणतो तुम्हाला स्वार्थी होण्याची गरज आहे.
स्वार्थी होण्याची गरज आहे. सगळ्यांना आश्चर्य वाटत असेल, महाराज असं कसं काय म्हणतात. समाजासाठी भरपूर कार्य केलेलं आहात, पण स्वतःसाठी कार्य केला नाही तर इथून पुढच्या काळामध्ये निज आत्माच्या कल्याणाच्या कार्याकडेही तुम्ही वळलं पाहिजे. आणि इथून पुढं स्वाध्याय तर चांगला आहे, अजून स्वाध्याय वाढवून स्व आत्माच्या कल्याणाकडेही तुम्ही गमन केलं पाहिजे. ही मंगल भावना आहे. आपल्या दीर्घायू मिळो आणि ते मिळालेल्या दीर्घायूमध्ये स्व आत्म्याचं कल्याण हो, ही मंगल भावना आहे. आणि एकदा ना एकदा तुम्ही साधू भगवंतांची भरपूर सेवा केलेला आहात, पण त्यांची मुद्रा प्राप्त करण्याचं सौभाग्यही तुम्हाला लाभो अशी मंगल भावना करून इथेच थांबतो. ओम नमः. सन्मान.